प्रदीप भाऊ नांदगावचे या परिसरातील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा काय काम असते ते या विभागातल्या लोकांना त्यांच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. अनेक लोकांचे त्यांनी कामं करून दिलेले आहे. परंतु नांदगाव हा गाव खूप पृष्ठभूमी असलेला गाव असताना खूप मागे राहिलेला आहे. तर या मागे राहण्याचे काय कारण आहे हे प्रदीप भाऊ भोगावार आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. प्रदीप भाऊ भोगावार यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. मला एक शोकांतिका आहे की नांदगाव हे मोठं मूल तालुक्यामधलं मोठं राजकारणी, म्हणजे खूप मोठं राजकारणी आहे असं मानलं तरी चालेल. आणि त्यामध्ये गावचे जे काही राजकारणी पुढारी लोक आहे त्यांनी फक्त आपलं स्वतःचं स्वार्थ बघितलेला आहे. आणि मला त्याच्यातून एक असं म्हणायचं आहे की मी आता जस्ट एंट्री केली आहे गावामध्ये, किंवा असो नसो पण जुने पुढे त्यांच्या माध्यमातून गावचा विकास, तो गावचा विकास आणि गावचा नो विकास हा काही राजकारणी लोकांनी इथे केलेला आहे. याच्यामध्ये गावचा विकास हा खोळंबलेला आहे. तर माझं जनतेला एकच आव्हान आहे की जनता हो, तुम्ही जागृत व्हा. आता पुढची टर्म तुम्ही कोणालाही निवडून द्या किंवा कोणालाही अपेक्षापेक्षा गावचा विकास हा महत्त्वाचा आहे. त्या माध्यमाने आपण पुढची वाटचाल करूया. मी हे शपथ घेतली आहे की माझा गावचा विकास मला पहिला प्राधान्य हा महत्त्वाचा आहे. आपण आपल्या गावचा विकासासाठी झटूया. कोणताही पक्ष, कोणताही निपक्ष मला असं न करता, मला कोणत्याही पक्षाला तुम्ही निवडून द्या, त्याच्याशी मला लेणं देणं नको. मला फक्त गावचा विकास हा महत्त्वाचा विकास आहे. जसे काही आम्ही काही प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामध्ये काही विरोधकांनी किंवा विरोधक नको असं नाही म्हणतायत. मी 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 आज आलेला आहे म्हणजे माझ्यासमोर विरोधक कोणी आहे, मला विरोधकाशी काही लेणं देणं नाही. मला माझ्या गावच्या विकासासाठी मला झटायचं आहे, मला काम करायचं आहे. मी गावाचा सुपुत्र आहे, मी नांदगावाचा सुपुत्र आहे. यासाठी मी गावसाठी झटणार आणि झटणार.
धन्यवाद.
हे
हां, धन्यवाद. आपण जी माहिती दिली त्याबद्दल आम्ही तुमचे मनस्वी आभारी आहोत.
ओके, धन्यवाद.
परंतु मला एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे अजून.
बोला.
की बा तुम्ही नांदगावचे मूळ रहिवासी, तुमच्या नांदगावमध्ये स्मशानभूमी अजिबात अजून अस्तित्वात नाही आणि असेल तर तिच्याकडे सुविधा नाही, अशा लोकांच्या तुमच्याच नांदगावातील लोकांच्या आमच्याकडे तक्रारी आहेत.
सुपुत्र.
याबद्दल काय म्हणाल तुम्ही? स्मशानभूमीकडे जाऊन बघितले का?
हो, मी बोलले या 2 वर्षा अगोदर एक कोणबोतुलवार माझ्या समाजाचे एक कोणबोतुल होते, त्यांची मैत झाली होती.
तिथं काय सुविधा आहे?
त्या पिरियडमध्ये मी गेलो. शेवटी सगळ्यांना पॅन्ट वर करून त्या चिखलामध्ये जायसाठी रस्ता नव्हता. मला त्या गावच्या सरपंचांना किंवा गावच्या जे पुढारी असतील त्यांना हे संभाव्य वाटले नाही की बाबा आपण जिवंतपणे समाधानी राहू शकत नाही, पण मेल्यावरही.
करा फोन, करा. नाही जी, फोनही आला पोराचा. थांबा एक मिनिट भाऊ.